नमस्कार मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती, पोलीस भरती, आरोग्य भरती, जिल्हा परिषद भरती अशा सर्व स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न पहिला असा आहे, आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 जय शहा यांची आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. प्रश्न दुसरा असा आहे, 16व्या केंद्रीय वित्त आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न दुसरा असा आहे, 16व्या केंद्रीय वित्त आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष यांची. प्रश्न तिसरा असा आहे, देशात दरवर्षी कोणत्या दिवशी भारतीय तटरक्षक दिन साजरा करण्यात येतो? प्रश्न तिसरा असा आहे, देशात दरवर्षी कोणत्या दिवशी भारतीय तटरक्षक दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1, 1 फेब्रुवारी या रोजी तटरक्षक दिन साजरा करण्यात येतो. प्रश्न चौथा असा आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने कितव्या वित्त आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे? प्रश्न चौथा असा आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने कितव्या वित्त आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3, 16व्या वित्त आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे. प्रश्न पाचवा असा आहे, भारत हा जगातील कितवा सर्वात मोठा साखर उत्पादक देश आहे? प्रश्न पाचवा असा आहे, भारत हा जगातील कितवा सर्वात मोठा साखर उत्पादक देश आहे? ऑप्शन क्रमांक 4, दुसऱ्या नंबरचा. प्रश्न सहावा असा आहे, राज्य लोकसेवा आयोगाची निर्मिती घटनेच्या कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? प्रश्न सहावा असा आहे, राज्य लोकसेवा आयोगाच्या निर्मिती घटनेच्या कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1, कलम 315. प्रश्न सातवा, देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? प्रश्न सातवा असा आहे, देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1, राजस्थान येथे. प्रश्न आठवा असा आहे, जागतिक व्यापार संघटनेचे WTO मुख्यालय कोठे आहे? प्रश्न आठवा असा आहे, जागतिक व्यापार संघटनेचे WTO मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 1, जिनेव्हा येथे.
प्रश्न 9 असा आहे, कोणता दिवस जगात मानवी दिन म्हणून साजरा केला जातो? प्रश्न 9 असा आहे, कोणता दिवस जगात मानवी दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 2, 10 डिसेंबर हा दिवस. प्रश्न 10, भारतात कोणत्या साली आपत्ती व्यवस्थापन कायदा पारित करण्यात आला? प्रश्न 10 असा आहे, भारतामध्ये कोणत्या साली आपत्ती व्यवस्थापक कायदा पारित करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3, 2005 या साली. प्रश्न 11 असा आहे, जगातील सर्वाधिक अणुऊर्जा उत्पादक करणारा देश कोणता आहे? प्रश्न 11 असा आहे, जगातील सर्वाधिक अणुऊर्जा उत्पादक करणारा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1, अमेरिका हा देश जगातील सर्वाधिक अणुऊर्जा उत्पादक करणारा देश आहे. प्रश्न 12 असा आहे, 2011च्या जनगणनेच्या आधारे भारतात सर्वात जास्त लोकवस्ती असलेला जिल्ह्याचे नाव काय आहे? प्रश्न 12 असा आहे, 2011च्या जनगणनेच्या आधारे भारतात सर्वात जास्त लोकवस्ती असलेल्या जिल्ह्याचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 1, ठाणे हा जिल्हा. प्रश्न 13वा, खालीलपैकी कोणाला शेवटचा भारतरत्न पुरस्कार बहाल करण्यात आलेला आहे? प्रश्न 13वा असा आहे, खालीलपैकी कोणाला शेवटचा भारतरत्न पुरस्कार बहाल करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2, भीमसेन जोशी यांना. प्रश्न 14वा असा आहे, पंचायत राजाची मूळ संकल्पना कोणाची होती? प्रश्न 14वा, पंचायत राजची मूळ संकल्पना कोणाची होती? ऑप्शन क्रमांक 3, महात्मा गांधी यांची. प्रश्न 15वा, पुरातन वस्तू व जतन करण्याचा कायदा लागू कुणी केला? प्रश्न 15वा असा आहे, पुरातन वस्तू व जतन करण्याचा कायदा कुणी केला? ऑप्शन क्रमांक 4, लॉर्ड कर्जन यांनी. प्रश्न 16वा, भारतात सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? प्रश्न 16 असा आहे, भारतामध्ये सेवक समाजाची स्थापना कोणी केली किंवा संस्थेची स्थापना कोणी केली? दोन्ही प्रश्न तुम्हाला पडू शकतात मित्रांनो. तर याचा ऑप्शन क्रमांक गोपाळकृष्ण गोखले हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 17वा असा आहे, जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? प्रश्न 17वा असा आहे, जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे?
ऑप्शन क्रमांक 3 मॉन्सिरम हा जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. प्रश्न 18वा, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये भारताची राज्यघटना तयार करण्याची मागणी मांडण्यात आली होती? प्रश्न 18वा असा आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात भारताची राज्यघटना तयार करण्याची मागणी मांडण्यात आलेली होती किंवा मांडली? ऑप्शन क्रमांक 1 1919 मध्ये दिल्ली येथे राज्यघटनेची. प्रश्न 19 असा आहे, ग्रामसभा हा घटक कशाशी मिळून बनलेला आहे? प्रश्न 19, ग्रामसभा हा घटक कशाशी मिळून बनलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 गावातील सर्व जनता. प्रश्न 20, भारतात सर्वात जास्त खनिज तेलाचे उत्पादन कोणत्या ठिकाणी होते? प्रश्न 20 असा आहे, भारतामध्ये सर्वात जास्त खनिज तेलाचे उत्पादन कोणत्या ठिकाणी होते? ऑप्शन क्रमांक 1 अकलेश्वर येथे. प्रश्न 21, शांतिवन हे कुणाचे समाधीस्थान आहे? प्रश्न 21, शांतिवन हे कुणाचे समाधीस्थान आहे? ऑप्शन क्रमांक 2 पंडित नेहरू यांचे. प्रश्न 22, भारताची प्रमाण वेळ कोणत्या ठिकाणावरून निश्चित केला जातो? प्रश्न 22 असा आहे, भारताची प्रमाण वेळ कोणत्या ठिकाणावरून निश्चित केला जाऊ शकतो किंवा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 अलाहाबाद. प्रश्न 23 असा आहे, नेहरू रिपोर्टमध्ये कोणती मागणी मांडण्यात आली होती? प्रश्न 23 असा आहे, नेहरू रिपोर्टमध्ये कोणती मागणी मांडण्यात आलेली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 वसाहतीचे स्वराज्य, किंवा असाही पडू शकतो, नेहरू अहवालामध्ये कशाची मागणी मांडण्यात आलेली होती असाही प्रश्न पडू शकतो मित्रांनो. प्रश्न 24 असा आहे, भारतीय राष्ट्रवादाच्या उदयास कारणीभूत असलेली सथाल चळवळ कशाशी संबंधित आहे? प्रश्न 24 असा आहे, भारतीय राष्ट्रवादाच्या उदयास कारणीभूत असलेली सथाल ही चळवळ कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 आदिवासींच्या जमीन लागवडीशी. प्रश्न 25 असा आहे, हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न 25, हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 3 न्यायमूर्ती रानडे यांना. प्रश्न 26 असा आहे, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणास म्हणतात? प्रश्न 26, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणास म्हणतात?
ऑप्शन क्रमांक 1 महात्मा ज्योतिराव फुले यांना. प्रश्न 27, जरठ कुमारी विवाह प्रतिबंध करणारा कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? प्रश्न 27 असा आहे, जरठ कुमारी विवाह संबंधित प्रतिबंध कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 2 शारदा कायदा. प्रश्न 28, तालुक्यातील पिकाची आणेवारी कोणत्या दिशेला स्थिर राहते? प्रश्न 28 असा आहे, तालुक्यातील पिकाची आणेवारी कोणत्या दिशेला स्थिर राहते? ऑप्शन क्रमांक 3 तहसीलदार. प्रश्न 29, रक्तदाबाच्या विकारावर अत्यंत गुणकारी वनस्पती कोणती आहे? प्रश्न 29 असा आहे, रक्तदाबाच्या विकारावर अत्यंत गुणकारी वनस्पती कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 4 तुळस ही अत्यंत गुणकारी वनस्पती आहे. प्रश्न 30, रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? प्रश्न 30 असा आहे, रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? ऑप्शन क्रमांक 1 मलेरिया. प्रश्न 31, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? प्रश्न 31, दादासाहेब फाळके हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? ऑप्शन क्रमांक 3 चित्रपट या क्षेत्रामध्ये. प्रश्न 32, भ्रमंतीकार म्हणून ओळखले जाणारे साहित्यिक कोणते आहेत? प्रश्न 32 असा आहे, भ्रमंतिकार म्हणून ओळखले जाणारे साहित्यिक कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 2 प्रमोद.